प्रेम हे फुलासारखं साधं असतं. एका फुलात भविष्य विणण्याची ताकद असते. प्रेमात कधीतरी गुलाब देणारा विसरतो, पण घेणारा त्या फुलाचा अर्थ आयुष्यभर शोधत राहतो. नमस्कार, स्वागत आहे मनस्पंदमध्ये. त्याने दिला गुलाब, मी मोगरा समजून बसले. त्याच्या नजरेत अर्थ, मी भाव समजून बसले. त्याने दिला गुलाब, मी मोगरा समजून बसले. त्याच्या नजरेत अर्थ, मी भाव समजून बसले. प्रत्येक सकाळ त्याच्या विचारांनी सुरू व्हायची. प्रत्येक रात्र त्याच्या नावाने संपायची. क्षणभर गंधाने मन भारलं. गंधाचा अर्थ मी मनाशी गुंफत बसले. त्याने दिला गुलाब, मी मोगरा समजून बसले. त्याचा एक शब्द माझ्यासाठी कविता व्हायचा. त्याचा एक कटाक्ष माझा जग उजळायचा. त्याच्या हास्यात मी स्वतःला हरवून बसले. त्याने दिला गुलाब, मी मोगरा समजून बसले. डोळ्यात स्वप्ने होती, नजरेत थोडं दुःख होतं. डोळ्यात स्वप्ने होती, नजरेत थोडं दुःख होतं. क्षणभर सहवासात मी 60 वर्षाचं स्वप्न विणलं. त्याचं बोलणं सहज होतं, मी वचन समजून बसले. त्याचं बोलणं सहज होतं, मी वचन समजून बसले. त्याने दिला गुलाब, मी मोगरा समजून बसले. एके दिवशी तो मनातलं सांगून गेला. त्या क्षणी फुलाचा रंगही फिका वाटला. एके दिवशी तो मनातलं सांगून गेला. त्या क्षणी फुलाचा रंगही फिका वाटला. मनातल्या भावना निशब्द झाल्या. मनातल्या भावना निशब्द झाल्या. मी उमजून घेतले. त्याने दिला गुलाब, मी मोगरा समजून बसले. गुलाब सुकला आणि मी सुगंध शोधत राहिले. तो पुढे निघून गेला, मी तिथेच थांबून राहिले. आयुष्यातल्या अनुभवाला मी जग समजून बसले. त्याने दिला गुलाब, मी मोगरा समजून बसले. त्याने दिला गुलाब, मी मोगरा समजून बसले.